जर का तुमचासुद्धा आत्ताच्या सीझनमध्ये समुद्र किनाऱ्यावरती फिरायला जायचा प्लॅन असेल तर थांबा, त्याआधी हा व्हिडिओ बघाच आणि मग ठरवा जायचं आहे का नाही. कारण अशाच एका समुद्र किनाऱ्यावरती 2 महिन्यापूर्वी रोहन आणि समीक्षा नावाचं एक कपल फिरायला गेलं होतं आणि ते दोघे बीचवर चालत आपला सनसेट एन्जॉय करत असतानाच समीक्षाला हळूच एक मागून आवाज ऐकू येतो. ती लगेच शेजारी वळून रोहनकडे बघते तर रोहन एखादा बर्फासारखा फ्रीज झाला होता आणि तो तिच्या डोळ्यासमोरच काही क्षणांमध्ये खाली कोसळतो. आणि हे पाहिल्यानंतर समीक्षा एक खूप मोठी आरोळी ठोकते. आता या दोघांसोबत घडणाऱ्या घटनांची ही एक फक्त भयानक सुरुवात होती. या ट्रिपमध्ये पुढे यांच्यासोबत असे काही भयानक प्रकार घडतात जे कदाचित तुमच्यासोबतही घडू शकतात. त्यामुळेच हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण या व्हिडिओच्या शेवटी डोकं चक्रावून टाकणारी एक घटना घडते. तर नमस्कार, मी आकाश आणि तुम्ही पाहताय akashikhorror, एक असा चॅनल ज्याला अजूनही बऱ्याच लोकांनी सबस्क्राईब केलेलं नाही आहे. सो तुम्हीही त्यापैकी असाल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करा. So without wasting any time सरळ जाऊयात आपण आपल्या स्टोरीकडे. तर रोहनने मला त्याची ही स्टोरी शेअर केली आहे आणि ही घटनासुद्धा आत्ताचीच म्हणजे मागच्या 2 महिन्यापूर्वीची आहे, जेव्हा हे कपल ठरवतं की आपण आपली ॲनिव्हर्सरी एका बीचवरती जाऊन सेलिब्रेट करूयात. त्यात ते दोघेही सतत लोकांच्या इंस्टाग्रामवरच्या स्टोरीज बघत होते, ज्यामध्ये बरेच जण कुठल्या ना कुठल्या बीचवरती फिरायला गेलेच आहे आणि यामुळेच त्या दोघांनाही आता फोमो होऊ लागला होता. म्हणूनच ते दोघेही आता प्लॅन करतात आणि त्यातच प्लॅन करत असताना समीक्षाची मैत्रीण गौरी तिला एक हिडन स्पॉट सजेस्ट करते. ती तिला सांगते की तुम्ही इथे जायलाच पाहिजे, इथे अजिबात गर्दी नसते. समीक्षा गौरीला विचारते की तुला कसं या स्पॉटबद्दल कळालं? यावर गौरी सांगते की तिच्या ऑफिसमधले एकजण तिथलाच राहणारा होता आणि त्याने त्यांना हा स्पॉट दाखवला होता. ओके, आता प्लॅनिंग वगैरे झाल्यानंतर रोहन आणि समीक्षा ठरल्याप्रमाणे आपल्या डेस्टिनेशनच्या दिशेने निघतात आणि त्याने फोनवरतीच तिथल्या एका लोकल माणसाच्या घरी राहण्याची सोय केली होती, त्यामुळे ते दोघे एकदम बिनधास्त होते. आता एक 6-7 तासाच्या प्रवासानंतर फायनली ते दोघेही तिथे पोहोचतात. रोहन आणि समीक्षा संपूर्ण आठवडाभर तिथे राहणार होते. तिथे पोहोचल्या पोहोचल्या अंगणातच सावंत काका त्या दोघांचंही स्वागत करतात. आता या सगळ्यांची आपापसामध्ये ओळख होते. रोहन आणि समीक्षा पहिलं फ्रेश व्हायला जातात आणि आराम करायला घेतात, कारण ऑफकोर्स एवढा 6-7 तासांचा प्रवास करून ते दोघे इथे आले होते. आणि बरोबर संध्याकाळी 5च्या दरम्यान सावंत काका त्यांना बीच दाखवायला घेऊन जातात.
आणि बीच पाहण्यासाठी समीक्षा आणि रोहन खूपच एक्सायटेड होते. आणि जसा जसा समुद्राच्या लाटांचा आवाज त्यांच्या कानावरती पडत होता तशी त्यांची उत्सुकता आणखीनच वाढत होती. अँड फायनली एक 5-10 मिनिटाच्या वॉकनंतर त्यांना समोर दिसतो तो अथांग पसरलेला समुद्र, ज्याच्या लाटा आता उसळत होत्या आणि थडकन काळ्या पाषाणावरती आदळत होत्या. समीक्षा तर समुद्राचं हे विक्राळ रूप पाहून थोडीशी घाबरतेच. सावंत काका आता त्यांना बोलतात की तुम्ही दोघेही बीचवरती निवांत फिरा, फक्त जास्त लांब जाऊ नका आणि खास करून पुढचा जो तुम्हाला काळा मोठा खडक दिसतोय त्याच्या पलीकडे तर मुळीच फिरकू नका. रोहन विचारतो की का बरं काका, असं काय आहे तिकडे? यावर सावंत काका बोलतात की काही नाही, एवढं काही खास नाही आहे तिकडे बघण्यासारखं, जे आहे ते इथेच आहे. ते पुढे आणखी असंही बोलतात का एक सक्त ताकीदच देतात की अंधार पडायच्या आतमध्ये घरी याच, आणि असं बोलून ते निघून जातात. आता त्या बीचवर यांच्यासारखेच अनेक कपल्स होत्या, फॅमिलीज होत्या, कारण ऑफकोर्स त्यावेळेस टुरिस्ट सीझन चालू होता. आणि एवढी गर्दी पाहून समीक्षा तर नाकच मुरडते, कारण तिला संपूर्णपणे बीचवरती एकांत हवा होता. रोहन तिचा रुसवा काढत बोलतो की चिल, एवढं काय, आपण पुढे जाऊयात, तिथे नसेल एवढी गर्दी. आणि असं बोलून ते दोघे बीचवरती चालू लागतात. आता जसा जसा सनसेट होत होता तशी बीचवरची गर्दी आपोआपपणे कमी होत होती आणि या दोघांनाही ही गोष्ट अजिबात लक्षात आली नाही. एवढे हे एकमेकांमध्ये गुंग झाले होते. हवेमध्ये आता खूप जोराचा थंडावा जाणवू लागला होता. समीक्षा आता अक्षरशः काकडायला लागली होती. रोहन तिला बोलतो की लवकर पाय टाक समीक्षा, आपल्याला खूप उशीर झालाय. यावर ते दोघेही पटापट माघारी जायला निघतात आणि तितक्यात समीक्षाला तिच्या पाठीमागून एक आवाज ऐकू येतो आणि तो आवाज होता कोणीतरी वाचवा वाचवा बोलल्याचा. समीक्षा जागेवरती स्तब्ध उभी राहते आणि मागे वळून त्या आवाजाच्या दिशेने पाहते, पण तिला त्या काळोखामध्ये आणखी काय दिसणार. ती रोहनला विचारते की तुला हा आवाज आला का? यावर रोहन बोलतो, नाही, मला नाही आला कुठला आवाज, पण ते जाऊ दे, तू लवकर घरी चल, मला एकतर खूप भूक लागली आहे. असं बोलून रोहन तिच्या हाताला पकडतो आणि जोरात घराच्या दिशेने जाऊ लागतो. समीक्षाही आता या गोष्टीचा जास्त विचार करत नाही, कारण तिला आलेला तो आवाज एवढा काही क्लिअर नव्हता, तो खूपच अस्पष्ट होता. बहुधा बीचवरतीच कोणी टवळकी पोरं मस्ती करत असेल आणि त्यांनी हा आवाज काढला असेल असा अंदाज समीक्षा लावते, कारण मगाशी तिने एका ग्रुपला तिथे पाहिलं होतं आणि त्यांनीच हा आवाज काढला असावा असं तिला वाटतं. पण इंटरेस्टिंगली या दोघांशिवाय या बीचवरती कोणीच नव्हतं.
आता हे दोघे जेव्हा घरच्या दिशेने जात असतात तेव्हा अर्ध्या वाटेमध्येच त्यांना समोरून कोणीतरी टॉर्च घेऊन येताना दिसतं आणि जवळ आल्यावरती दिसतं की ते सावंत काकाच होते. सावंत काका त्या दोघांवरती थोडेसे रागवतातच. ते बोलतात की किती वेळ झाला आम्ही तुमची वाट बघतोय, तुम्ही थोडंसं लवकर यायचं होतं, यावेळेस बीचवरती फिरणं अजिबात योग्य नाही आहे. मी तुम्हाला सांगितलं होतं की अंधार पडायच्या आतमध्ये या, पण तुम्ही काय आलेच नाही. यावर रोहन आणि समीक्षा काकांना सॉरी बोलतात आणि त्यांच्या पाठीमागे घराच्या दिशेने चालू लागतात. घरी येऊन पोहोचल्यानंतर त्यांना दिसतं की सावंत काकी दारातच उभी राहून त्यांची वाट बघत असते. काकी जेव्हा या तिघांना पाहते तेव्हा कुठे जाऊन ती थोडासा सुटकेचा निश्वास सोडते आणि आतमध्ये जाऊन ताट वाढायला घेते. यानंतर जेवण करत असताना काकी बोलतात की सूर्य मावळल्यानंतर या किनाऱ्यावरती जास्त कोणी थांबत नाही. यावर समीक्षा विचारते की पण का बरं असं काकी? काकी काहीतरी बोलणार त्यातच सावंत काका मध्येच झेप घेतात आणि बोलतात की अगं यांना भाजी वाढ, बघ ती संपली आहे. आणि ही गोष्ट रोहन आणि समीक्षाच्या चांगली लक्षात येते आणि काकांनासुद्धा या दोघांच्या डोळ्यामध्ये शंकेची आणि अनिश्चितेची भावना दिसत होती. ते सगळेजण आपापलं जेवण उरकतात. दिवसभराच्या प्रवासानंतर समीक्षा आणि रोहन खूप दमले होते, त्यामुळे बेडवर पडल्या पडल्या ते दोघेही झोपी जातात. आता हे दोघेही ज्या खोलीमध्ये झोपले होते तिथे एक लाकडी खिडकी होती त्यांच्या बेडच्या शेजारी, जी आता उघडी होती आणि त्या खिडकीमधून त्यांना घराच्या उजव्या बाजूचा संपूर्ण परिसर दिसत होता, ज्या बाजूला बीचसुद्धा होता. आणि रात्रीच्या त्या स्मशान शांततेमध्ये त्यांना दूरवरून समुद्राच्या लाटांचा सुद्धा आवाज येत होता. आणि तितक्यातच मध्यरात्री समीक्षा जी आहे ती थोडीशी अस्वस्थ होऊ लागते आणि पुन्हा तिच्या कानावरती तेच वाचवा वाचवाचे आवाज येऊ लागतात. विदिन सेकंड्स ती तिचे डोळे उघडते आणि आजूबाजूला बघते, पण तिला काहीच दिसत नाही. प्रथमतः तिला वाटते की हा येणारा आवाज तिच्या स्वप्नामध्येच येतोय की काय. तिची नजर आता खिडकीच्या बाहेर जाते आणि तिला पुन्हा त्याच अस्पष्ट आरोळ्या ऐकू येतात, वाचवा वाचवाच्या. ती घाबरून पटकन रोहनला उठवते आणि रोहनसुद्धा डचकून उठतो आणि विचारतो की काय झालं समीक्षा? यावर समीक्षा त्याला त्या खिडकीमधून येणाऱ्या आवाजाबद्दल सांगते. रोहन तिचं हे बोलणं ऐकल्यावरती थोडासा चकित होतो. तो बोलतो की तुझं डोकं ठिकाणावरती आहे का? समीक्षा त्याला बोलते की श्श, हा आवाज ऐक. यावर रोहन त्याचे कान खिडकीच्या दिशेला नेतो, पण पुढचे 2 मिनिट त्याला त्या रातकिड्यांच्या आणि त्या लाटांच्या आवाजाशिवाय आणखी कुठलाच आवाज ऐकू येत नाही. रोहन तिला बोलतो की आता कुठे गायब झालाय तुझा आवाज? तुला 100% आता प्रवासामुळे भास होऊ लागले आहे, तू झोप आणि मला पण झोपू दे. आणि असं बोलून रोहन कूस बदलतो आणि झोपी जातो. रोहनच्या अशा बोलण्यावरती समीक्षाचा चेहरा मात्र सुकला होता.
तिचे डोळे देखील आता निस्तेज झाले होते. त्या आलेल्या आवाजामुळे आता तिला लवकर झोपसुद्धा येत नव्हती आणि बघता बघता आता तिला झोप लागते. दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्यानंतर तिचं डोकं खूप जाम दुखायला लागलं होतं. रोहन तिला विचारतो की ठीक आहेस ना तू? यावर ती नाही म्हणून मान हलवते. तो बॅगमधली पॅरासिटामॉल काढतो आणि समीक्षाला खायला देतो. यानंतर ते दोघेही फ्रेश होतात, नाश्ता करतात आणि बाहेरच्या अंगणात येऊन बसतात. सावंत काकी तिला विचारतात, काय झालं डोक्याला हात लावून बसायला? यावर ती सांगते की काल रात्रीपासून तिचं डोकं अचानकपणे दुखायला लागलंय. तिच्या या बोलण्यावरती काकी एक नजर सावंत काकांकडे बघतात आणि बोलतात की तू आज कुठेच बाहेर जाऊ नकोस, आतमध्येच आराम कर. यावर समीक्षा हो बोलते. यानंतर सावंत काका रोहनला विचारतात की चला तुम्हाला आमची वनराई दाखवतो. आणि असं बोलून ते दोघेही पुढे जंगलामध्ये गायब होतात. आणि इकडे समीक्षा आता काकींसोबत गप्पा मारू लागते आणि तितक्यात तिला आठवतं की गौरीने एका हिडन स्पॉटबद्दल सांगितलं होतं, त्याबद्दल आपण काकीला विचारूयात, म्हणजे संध्याकाळी आपल्याला तिथे जाता येईल. आणि समीक्षा आता काकीला त्या हिडन स्पॉटबद्दल विचारते आणि तिच्या या प्रश्नावरती काकी जरा थक्कच होतात. त्या बोलतात की इथे असं काहीच नाहीये, तुला कोणी सांगितलं या स्पॉटबद्दल? यावरती गौरीचं नाव घेते. काकी बोलतात की नाही असा स्पॉट कुठे इथे, आणि असला तरी तो खूप दूर असेल. आणि काकींच्या या उत्तरावरती समीक्षा थोडीशी शंका घेते. तिला कळून चुकतं की काकी आपल्यापासून काहीतरी लपवण्याचा प्रयत्न करत आहे. थोड्या वेळानंतर ती सरळ रूममध्ये जाते आणि गौरीला फोन लावते आणि त्या स्पॉटबद्दल विचारते. यावर गौरी बोलते की हा स्पॉट तिथेच पाहिजे, ती काकी खोटं बोलतीये. ती आणखी पुढे असं बोलते की तू बीचवरती जा आणि एक खूप मोठा काळा खडक बघ आणि त्याच्या शेजारून एक पायवाट जाते आणि तिथून तू त्या स्पॉटवरती पोहोचशील. गौरीसोबतच्या या बोलण्यानंतर समीक्षाला काहीच कळत नव्हतं की काकी आपल्यासोबत खोटं का बोलेल आणि हा हिडन स्पॉट खरंच इथे असेल का. आणि हे सगळं कळण्यासाठी एकच उपाय आहे, तो म्हणजे संध्याकाळी बीचवरती जाणे आणि त्या हिडन स्पॉटचा शोध घेणे. दुपारनंतर आता समीक्षाला थोडंसं बरं वाटू लागतं आणि रोहनसुद्धा आता वनराई बघून आला होता. घड्याळामध्ये संध्याकाळचे 5 वाजतात आणि ते दोघेही पुन्हा बीचवरती फिरायला निघतात. घराबाहेर पडत असताना सावंत काका बोलतात की सूर्य मावळण्याच्या आतमध्येच या, कालच्यासारखा उशीर करू नका. रोहन हो बोलतो आणि ते दोघेही पुढे जाऊ लागतात. आणि वाटेमध्ये समीक्षा रोहनला दुपारी घडलेला प्रकार सांगते आणि तिच्या या बोलण्यावरती रोहनला काहीच इंटरेस्ट नव्हता, तो फक्त हा हं एवढंच करत होता. आता 10 मिनिटानंतर ते पुन्हा बीचवरती येऊन पोहोचतात. पुन्हा आजूबाजूला थोडीशी गर्दी असतेच. समीक्षा रोहनला बोलते की चल लवकर आपण तो हिडन स्पॉट शोधूया, मला माझे फोटोज तिथे क्लिक करायचे आहेत. रोहन तिला बोलतो की अगं आपण कुठे शोधणार तो स्पॉट, एकतर आपल्याला काय माहिती नाही इथले आणि आपल्याकडे वेळसुद्धा खूप कमी आहे. यावर समीक्षा रोहनच्या हाताला पकडून ओढतच बीचच्या विरुद्ध दिशेला नेऊ लागते.
ज्या दिशेला अजिबात गर्दी नव्हती. आणि थोडंसंच पुढे गेल्यानंतर त्यांना एका वळणावरती एक खूप मोठा काळा खडक दिसतो, ज्याच्या पाठीमागून समीक्षाला एक छोटीशी पायवाट जाताना दिसते. ती रोहनला किंचाळूनच सांगते की तो बघ काळा दगड आणि ती पायवाट, गौरीने याच पायवाटेबद्दल सांगितलं होतं, चल लवकर आपण तिथे जाऊन पाहूयात. यावर रोहन आता आपल्या घड्याळाकडे बघतो. सनसेट आता व्हायलाच आला होता आणि त्याला तिचं मन देखील नाराज करायचं नव्हतं. तो बोलतो की ठीक आहे, चल लवकर आपण पाहूया तिथे काय आहे ते. आता यानंतर ते दोघेही त्या पायवाटेने त्या घनदाट झाडीमधून रस्ता काढत जाऊ लागतात. वाटेवरून जात असताना रोहनला शंकाच येते की खरंच हा स्पॉट इथे असेल का, पण आता त्याच्याकडे दुसरा कुठलाही ऑप्शन नव्हता त्या वाटेने जाण्याशिवाय. आणि तितक्यात समोरची जी दाट झाडी होती ती आता नाहीशी व्हायला लागते आणि 4-5 पावलानंतरच तो एका टेकडीवरती येऊन पोहोचतो, जिथे डोळ्यासमोर त्याच्या अथांग समुद्र पसरला होता. रोहन आता टेकडीच्या कठाड्यावरती उभा होता, ज्याच्या खाली खोल दरी होती आणि तिथेच होता तो विक्राळ समुद्र. समोरच्या सनसेटचं दृश्य पाहून या दोघांचेही डोळे दिपले होते. समीक्षा बोलते की मी तुला सांगितलं होतं ना की हा हिडन स्पॉट इथेच आहे, ज्याबद्दल मला गौरीने सांगितलं होतं. आता पटकन फोन बाहेर काढ आणि माझे खूप सारे छान फोटोज क्लिक कर. समीक्षा खूपच खुश आणि एक्सायटेड झाली होते. यावर रोहन तिला शांत करत बोलतो की हो हो, मी काढतो तुझे फोटो जेवढे पाहिजे तुला तेवढे, पण तू फक्त जरा सांभाळून, कारण तुझा जरासाही तोल तिकडे गेला तर तू सरळ खाली खोल दरीत कोसळशील त्या दगडांवरती. आणि हे ऐकल्यानंतर समीक्षा आता टेकडीच्या कठड्यावरून खाली पाहते. तेव्हा ती जे दृश्य पाहते ते पाहून तिच्या अंगावरती काटाच येतो, कारण तेथून पडल्यावरती वाचण्याचे चान्सेस हे शून्य होते. समीक्षा आता सावधानपूर्वक वेगवेगळे पोज देऊ लागते आणि आपले फोटोज क्लिक करून घेते आणि त्यातच तिला पुन्हा तो अस्पष्ट आवाज येऊ लागतो, वाचवा वाचवा या आरोळीचा. ती रोहनला बोलते की तुला खरंच हा आवाज येत नाहीये का? त्यावर तो बोलतो की नाही, आणि तू परत परत तेच काय विचारतेस मला, मला नाही येत कुठला आवाज, आणि तुझं झालं असेल तर चल लवकर इथून, सूर्य आधीच मावळला आहे आणि आपल्याला पुन्हा त्या घनदाट झाडीमधून जायचं आहे. यावर ती सुद्धा हो बोलते आणि ते दोघेही पुन्हा माघारी फिरतात. रोहन पुढे असतो आणि समीक्षा मागे, आणि ते दोघे जेव्हा त्या झाडीमधून खाली जात असतात तिला पुन्हा एक आवाज ऐकू येतो. एक असा आवाज जसं की कोणीतरी त्या टेकडीवरून उडी मारली आहे किंवा तेथून कोणीतरी भला मोठा दगड खाली पाण्यामध्ये टाकला आहे. इतका मोठा आवाज समीक्षाला ऐकू येतो. ती पुन्हा जागेवरती स्तब्ध थांबते आणि मागे वळून बघते. रोहन तिला हाक मारतो की तू का थांबली परत, चल लवकर. समीक्षाचं खूप मन होत होतं की पुन्हा त्या टेकडीवरती जावं आणि खाली डोकावून पाहावं की नक्की काय पडले पाण्यामध्ये, पण रोहन आता तिला सतत लवकर चल बोलत होता.
आता ते दोघे कसंबसं करत त्या घनदाट झाडीमधून बाहेर पडतात आणि किनाऱ्यावरती येतात आणि तेव्हा कुठे जाऊन रोहनला थोडंसं बरं वाटतं. रोहन आता समीक्षाला रागावतच बोलतो की आता लवकर पावलं टाक, कारण सावंत काका आपल्याला पुन्हा रागवणार आहेत. यावरती हो बोलते आणि ते दोघेही जोरात घराच्या दिशेने जाऊ लागतात. पण तितक्यात पुन्हा समीक्षाला तिच्या पाठीमागून एक आवाज येतो आणि आत्ता आलेला हा आवाज एकदम क्लिअर होता, स्पष्ट होता, ज्यामध्ये कोणीतरी त्यांना थांबा बोललं होतं. त्या आलेल्या आवाजानंतर समीक्षा रोहनकडे वळून बघते तर रोहन एकदम फ्रीज झाला होता आणि विदिन सेकंड्स तो बीचवरती कोसळतो. यावर समीक्षा मोठ्याने किंचाळतेच. ती त्याला पकडून उठवण्याचा प्रयत्न करते, पण रोहन कुठल्याच प्रकारचा प्रतिसाद देत नव्हता. रोहनचा चेहरा पूर्णपणे पांढरा फटक पडला होता अँड इंटरेस्टिंगली या सगळ्या प्रकारामध्ये त्याचे डोळे उघडे होते. समीक्षाला पुन्हा तोच आवाज ऐकू येतो आणि ती त्या दिशेला बघते. तेव्हा तिला दिसतं की दूरवरती ज्या घनदाट झाडीमधून आत्ता हे दोघे आले होते तिथेच त्या पायवाटेवरती आणखी एक कपल उभं होतं आणि ते कपल तिला वाचवा वाचवा या आवाजाने पुकारत आहे. समीक्षा जसं हे पाहते तशी तिच्या पायाखालची जमीनच सरकते. ती रोहनला मोठ्या मोठ्याने ओरडत उठवण्याचा प्रयत्न करते, पण रोहन काही जागचा हलत नाही. आणि तितक्यातच समीक्षाच्या खांद्यावरती एक हात येतो आणि ती घाबरून मोठ्याने किंचाळतेच. आणि ती जेव्हा मागे वळून पाहते तेव्हा तिला दिसतं हे तर सावंत काका आहेत. आणि जशी ती त्यांना पाहते तशी मोठ्याने रडायला लागते. ती बोलते की बघा ना रोहनला काय झाले, तो आत्ता ठीक होता. यावर सावंत काका बोलतात की काहीच झालेलं नाहीये, तू चल लवकर इथून. आणि असं बोलून ते रोहनला आपल्या खांद्यावरती उचलतात आणि समीक्षाला बोलतात की तुला कुठल्याही प्रकारचा आवाज आला तर चुकूनही मागे वळून बघायचं नाहीये. यावरती हो बोलते आणि यानंतर धावतच ते दोघे घराच्या दिशेने जाऊ लागतात. आणि जात असताना मागून पुन्हा समीक्षाला तो कपल्सचा आवाज येतच होता, पण सांगितल्याप्रमाणे तिने काही मागे वळून बघितले नाही. ते आता घरी पोहोचतात आणि सावंत काकी त्यांना पाहताच बोलतात की ज्याची भीती होती तेच झालं. त्या पटकन घरामध्ये जातात आणि काहीतरी त्यांच्या हातामध्ये घेऊन येतात आणि रोहनवरती ओवाळून दूर कुठेतरी फेकून देतात. सावंत काका रोहनच्या कपाळावरती हात फिरवतात, मानेवरतून हात फिरवतात, तेव्हा त्यांना त्याचं शरीर पूर्णपणे बर्फासारखं गार जाणवत होतं, एकदम बधीर. जणू त्याच्या शरीरामध्ये उष्णता आणि ऊब या गोष्टी अस्तित्वातच नव्हत्या. इतकं प्रचंड गार शरीर त्याचं भासत होतं आणि त्यात रोहनच्या शरीरामधून तीव्र तिखट विचित्र प्रकारचा वास येत होता. काकी गोठ्यामध्ये जातात आणि गोमूत्र आणून या तिघांवरती शिंपडतात आणि जसं ते हे करतात तशी रोहनला थोडीशी शुद्ध यायला लागते. तो बोलतो की काय काय झालं होतं मला? काकी बोलते की काय नाही, तुला थोडीशी चक्कर आली होते, आज दिवसभर उन्हात फिरला होता ना त्यामुळे. पण रोहनला मात्र या गोष्टीवरती विश्वास काही बसला नाही. तो बोलतो की खरं सांगा काय झालं होतं माझ्यासोबत? यावरती फायनली सावंत काका मौन तोडतात आणि बोलू लागतात की काही झालेलं नाही आहे, फक्त तुम्ही ज्या टेकडीवरती गेले होते ती जागा अजिबात चांगली नाही आहे. समीक्षा विचारते की चांगली नाही आहे म्हणजे? यावर सावंत काका सरळ उठतात आणि आतमध्ये जाऊन एक न्यूजपेपर घेऊन येतात आणि तिला दाखवतात. आणि ती न्यूज अशी होती की या स्पॉटवरती मध्यंतरीच एका कपलचा सेल्फी घेताना खाली पडून मृत्यू झाला होता. आणि हे वाचल्यानंतर आत्ता कुठे जाऊन या दोघांच्याही डोक्यामध्ये प्रकाश पडतो. सावंत काका बोलतात की याच कारणामुळे आम्ही तुम्हाला त्या स्पॉटबद्दल सांगत नव्हतो, कारण रात्रीच्या वेळेस लोकांना त्या बीचवरती आणि त्या स्पॉटच्या आजूबाजूला त्या कपल्सचे मदत मागितलेले आवाज येतात आणि कित्येक लोकांनी तर त्यांना पाहिलंसुद्धा आहे. समीक्षाला लगेच ते दोन चेहरे आठवले जे खूपच विकृत, कुजलेले, सडलेले होते. आणि ती काकांना असंही सांगते की गेले 2 दिवस तिला तो आवाज ऐकू येतोय, वाचवा वाचवा बोलल्याचा. पण रोहनचा मात्र त्याच्यावर विश्वास नव्हता, म्हणून मला वाटलं की मलाच भास झाला असेल. काका पुढे असंही सांगतात की त्या कपल्सने अजूनपर्यंत कोणालाही हानी पोहोचवली नव्हती, पण तुमच्यासोबत असं काय झालं काय माहिती. यावर रोहन आणि समीक्षा काहीच बोलत नाही. ती रात्र ती कशीबशी तिथे काढतात आणि दुसऱ्या दिवशी सकाळी त्यांचा निरोप घेऊन ते माघारी फिरतात. वाटेमध्ये समीक्षा रोहनला आवाज टाकते तरी रोहन काही तिच्याकडे मागे वळून बघेनाच. इतका काही धसका त्याने त्या गोष्टीचा घेतला होता. असो, या व्हिडिओवरती माझे फायनल थॉट्स असे आहेत की हा हाकामारीचा प्रकार खूपच अनएक्सपेक्टेड होता आणि हा कोणासोबतही कुठेही घडू शकतो. अँड you never know की तुम्ही आत्ता ज्या ठिकाणी उभे आहात त्या ठिकाणी किती जणांचा जीव गेला आहे. असो, जर का तुम्ही देखील अशा काही हिडन स्पॉटवरती जाणार असाल तर सावधान. त्या हिडन स्पॉटचं नाव काहीतरी विचार करूनच ठेवलं आहे की हा हिडन राहावा म्हणून. बाकी हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब देखील करा. आपण भेटूयात लवकरच पुढच्या आठवड्यात एका नवीन हॉरर स्टोरीसोबत. तोपर्यंत peace out and bye bye.